नमस्कार, सतर्क महाराष्ट्रमध्ये आपले स्वागत. मी रेखा.
तळेगाव रेल्वे स्टेशन मधील रेंगाळलेली विकासकामे वेगात सुरू. तळेगाव रेल्वे स्टेशनच्या विकास कामासाठी अमृत भारत योजनेअंतर्गत सुमारे छत्तीस कोटी रुपयांचा निधी मिळाला परंतु विकास कामांनी गती घेतलेली नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते ऑनलाईन उद्घाटन थाटामाटात झाले परंतु विकास काम करण्यास पाहिजे अशी गती मिळाली नसल्यामुळे प्रवाशांत नाराजी असून गैरसोयींना तोंड द्यावे लागत आहे. अशा आशयाची बातमी Satark Maharashtra न्यूज चॅनलमध्ये शुक्रवारी दिनांक एकतीस मे रोजी प्रसिद्ध झाली होती. या बातमीची रेल्वे प्रशासनाने तातडीने दखल घेतली असून तळेगाव स्टेशनमध्ये फरशा क्लीन करून बसविण्याची प्रक्रिया वेगात सुरू झालेली आहे. तळेगाव स्टेशन स्वच्छ करण्याचे काम तसेच सिलिंग फॅन बसवण्याचे काम आदी कामे वेगात सुरू झालेली आहेत. यामुळे रेल्वे प्रवाशी समाधान व्यक्त करीत आहेत.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा.